आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
20 एप्रिल 2015ला एक खूप मोठा रेकॉर्ड ब्रेक तुमचा मोर्चा झालाय, त्याबद्दल काय सांगा?
त्या 20 एप्रिल 2015च्या मोर्चाला जनसैलाब आला होता म्हणायला हरकत नाही. इतक्या वर्षापासून वेगवेगळ्या खेड्यांमध्ये जाऊन, पोळांमध्ये जाऊन, गावखेड्यांमधल्या महिला, देशी विदेशी हाटभट्ट्यांची दारू जी पकडली होती आम्ही, तर त्याचा कुठेतरी आम्हाला सगळ्या महिला एकत्रित येऊन आमचा एक मेळावा झाला, मोठा मेळा निर्माण झाला आणि शासनाला आम्ही दाखवून दिलं की आमची फार मोठी संख्या आहे. 50,000हून अधिक महिला पुरुष रस्त्यावर उतरले होते. प्रत्येक तालुक्यातले लोक आलेले होते आणि प्रत्येक स्तरावरच्या लोकांनी त्याचा सहभाग घेतला होता. मग ती घरकाम करणारी असो, शेतात काम करणारी असो, नोकरदार वर्ग असो, शिक्षण घेणारे विद्यार्थी असो की म्हातारे असो, प्रत्येक स्तरातल्या लोकांनी हिरहिरीने सहभाग घेतला आणि सगळ्यांनी समर्थन दर्शवलं आणि ते खूप मोठं आंदोलन झालं.
तुझं आंदोलन इतकं मोठं होतं की सामाजिक जाणीवेतून वेगवेगळ्या राज्यातून खूप समाजभान असलेली लोक या आंदोलनात मला दिसली, फोटोमध्ये दिसली, व्हिडिओमध्ये दिसली, त्याबद्दल काय सांगशील?
एवढं मोठं आंदोलन आणि या आंदोलनाची व्याप्ती बघता वेगवेगळ्या राज्यातून आलेली जे सामाजिक जाण असणारी, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी वेगवेगळी मंडळी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पोहोचले होते आणि यांनी सगळ्यांनी इथे सहभाग घेतला. ज्यांना मी पण ओळखत नव्हती असे मोठमोठे दिग्गज लोक आले होते.
भविष्यात तुमच्या या आंदोलनाची दिशा आणि दशा काय असणार आहे?
2019 पासून कोविडचं जे सगळं सत्र चालू होतं, या कोविडमध्ये बरेचसे बिझनेसेस, बरेचशा लोकांच्या पोटाच्या खळग्या भरणं मुश्किल होतं, कारण की शेतात काम करणारे मोल मजूर, गोर गरीब हे सगळे लोक या आंदोलनाचा फार मोठा अविभाज्य घटक आहे आणि भाग आहे. या आंदोलनामध्ये काम करत असणारी सगळी मंडळी या कोविडच्या नंतर शांत बसली, कारण की कोविडनी तर घराबाहेर पडूच दिलं नाही. त्यानंतर बराचसा काळ लोटला आणि स्वतःच्या जीवनामध्ये ते रमलेत. त्यांना स्वतः परत उभं होण्यासाठी जी मेहनत घ्यावी लागली, पैसे कमवण्यासाठी त्यांना धडपड करावी लागली, ही परिस्थिती कुठेतरी आता सामान्य होत आहे. आणि आता जी भविष्यामध्ये जे आंदोलन आहे फार मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसणार आहे. मला ते सांगण्यास खरंच खूप आनंद होईल की जे आता जी बांधणी होत आहे ती फार वेगळी आणि मोठ्या प्रमाणात होत आहे. ह्यामुळे आंदोलन आणि महाराष्ट्रामध्ये कसं असतं हे दिसणार आहे आणि याची व्याप्ती पूर्ण एका यवतमाळ जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता महाराष्ट्रभर होणार आहे. या भावी आंदोलनाची व्याप्ती इतकी मोठी असणार आहे ही भविष्यात तुम्हाला निदर्शनास येणारच.
या सर्व आंदोलनाची शासन स्तरावर कुठे दखल घेतल्या गेली?
हो, तत्कालीन मुख्यमंत्री त्यांनी पण आम्हाला भेटीसाठी बोलवलेलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवून त्यांनी सांगितलं की तुमचं हे आंदोलन फार चांगलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण करत आहात, निश्चितच शासन याची दखल घेईल.
कुठलंही कार्य करताना, आंदोलन असो, सामाजिक कार्य असो, कुठलंही करताना जेव्हा एक शाबासकीची थाप पडते, ती पुरस्कार स्वरूप असू शकते, कुठल्याही स्वरूपात असू शकते, एक उर्मी येते ती करायला, परत एक ऊर्जा मिळते. असा कुठला पुरस्कार मिळालाय?
असा दारूबंदीच्या संदर्भाने मोठ्या पुरस्काराचं तर मला काही आठवत नाही. समाजभूषण पुरस्कार म्हणजे जे ज्या सोसायटीत आपण राहतो त्या लोकांना माहिती आहे, तर मिळाला. त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळालं, माझ्या महिलांना पण प्रोत्साहन मिळालं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून महिलांना खाकी साडी इथल्या SP साहेबांनी दिल्यात. त्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा त्यांना पुरस्कार देण्यात आला व सन्मानही देण्यात आलं. तर माझ्या महिलांमध्ये ऊर्जा निर्माण झाली. जरी त्या अशिक्षित असल्या, जरी त्यांची एज कमी जास्त असलं, तरी या सगळ्या महिलांना एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्या धडाडीने काम करायला लागल्या होत्या. तर एक मला खरंच आनंद वाटतो त्या गोष्टीचा. आणि
अशा ह्या दारूमुक्तीच्या प्रणेत्या संगीताताई पवार. सोपी गोष्ट नाहीये दारूमुक्ती करायची म्हणजे कित्येक लोकांच्या विरोधात उभं राहावं लागतं, घाव झेलावे लागतात, कित्येक लोकांच्या विरोधात जाऊन आपल्याला काहीतरी करावं लागतं, तेव्हा कुठं हे आंदोलन ही अशी उभी राहतात. खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही तुमच्या आंदोलनाबद्दल, तुमच्या या सगळ्या कार्याबद्दल व्यक्त झालात आणि माझ्या या मुलाखतीतून आणखी तुमच्या दारूमुक्तीला एक बळ मिळेल अशी एक आशा बाळगते. तुमच्या भावी आंदोलनाकरता आणि तुमच्या दारूमुक्तीच्या या मोठ्या कार्यक्रमाकरता माझ्या आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मी तुमची खरंच आभारी आहे की या आंदोलनाची तुम्ही जाणीव ठेवत आणि समाजामध्ये ज्या महिला खरंच काम करत आहेत त्यांना ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहात. फार मोठं काम तुमच्या हातून होत आहे. मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे.
आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.